हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं शूट करायला घेतलं आहे व्हिडिओ. तर वाजले बरोबर पाच वाजून पाच मिनटं झालेत आणि माझी म्हणजे काय सगळे कामं होती ते सगळे आवरून झाली. सकाळी कामं केले नाही कारण जरा तब्येत बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळं संध्याकाळीच म्हणजे वैभू जेव्हा झोपली ना दुपारी, म्हणजे वैभू उशिरा झोपली तरी दोन अडीचच्या दरम्यान झोपली. तर ती झोपल्याच्या नंतर अर्धा तास मी पण थोडा आराम केला आणि मग तीन वाजता कामं करायला गेले. कपडे भांडे होते ते सगळं केलं, पाणी भरलं. वैभू तोपर्यंत झोपलेले, म्हटलं बरं झालं. कसं होतं माहिती आहे, जेव्हा मी काम करायला जाते बाहेर आणि ही पण असते सोबत, तर ही हिच्या मागं भरपूर पळायला लागतं मला आणि खूप ओरडायला लागतं. तर ही झोपलेली असली ना, घरात असली का एकदम शांततेत माझी कामं होतात. आणि पहिलं ती घरात राहायची, पण आता घरात राहायला मागतच नाही. मी बाहेर काम करायला गेले का हिला पण बाहेर यायचं असते. थोडं आवरलं आहे म्हणून जरा बरं दिसते. पावडर लावते, पूर्ण घाम घाम दिसतोय, तुम्हाला दिसत असेल घाम आलाय. आणि आता गरमी भरपूर वाढली. सकाळी एकदम नॉर्मली पाऊस पडला, म्हणजे एकदम बारीक बारीक पाऊस पडला, एवढा नव्हता. आणि थोडा तरी पाऊस पडला ना तर आणखीन गरम होतो. पाऊस काय माहिती ह्या वर्षी लवकर आहे काय. वैभव बाहेर खेळते, दाखवते तुम्हाला. शिवाय हे बघा, हाय कर, असं कसं हाय करतात, हाय. ते जरा बाहेर बसते कारण भरपूर गरम होते घरामध्ये. आज काय ब्लॉगच शूट करते. आणि काल मी जर्मनच्या डब्यांचं हे दाखवलं, म्हणजे जर्मनच्या डब्बे कशा प्रकारे आपण क्लीन करू शकतो. भरपूर घरगुती टिप्स आहेत जर्मनच्या डब्यांना साफ करण्यासाठी. मला ती सोपी वाटते ती पद्धत मी तुम्हाला शेअर केली आणि त्याच्याने निघतात डब्बे क्लीन होतो. पण कसं आहे, दिवाळीच्या किंवा आपला सणासुदीचा दिवस असला की आपल्याला झटपट हवं असतं, म्हणजे क्लिनिंग करायची असली तर ही सोपी पद्धत आहे, तर तुम्ही पण करून बघा. वैभव खूप मस्ती करते, अजिबात ऐकत नाही. काय करते काय करते काय ते टाकून दे, काय टाकून दे, ते हातातलं टाकून दे, दे टाकून. कपडे त्या बाजूला टाकले, कपडे इकडे नाही टाकले कारण इकडे सावली येते ना, त्याच्यामुळे त्या बाजूला टाकले कपडे, म्हणजे व्यवस्थित वाळतील. थोड्या वेळाने कपडे काढून घरामध्ये टाकते. हे काय खाल्लं कोंबड्या? काय करते काय करते तू?
कचरा करायला लय, कचरा काढता येत नाही पण कचरा करायला हे तुझं तो कचरा, सगळा कचरा काढला आता. ती फुलं भरपूर पडतात. कालच कचरा काढलाय बघा, सगळीकडून काढलं तरी पण फुलं पडलेत. इकडे चाफ्याची फुलं आणि इकडे ह्याला काय म्हणतात माहित नाही, ह्याची फुलं. हे बघा, हम्म, काढ कचरा, काढ कचरा काढ. बाहेर जरा बरं वाटतंय. बाहेर का बसले, लाईट पंखा चालत नाहीये, त्याच्यामुळे गरम भरपूर होतं. बाहेर बसलोय, बाहेर वारं छान. ते वायबा खेळते. हाय कर, हाय कर, हाय कर.
आई.
उम्मा दे, उम्मा, उम्मा दे. इथं घरासमोरच बसलोय आम्ही. आणि इथे वरती बघा कसं आहे, पूर्ण तुटलंय. पावसात खूप भीती असते याची, म्हणजे पडायची भीती असते. पूर्ण तुटलंय. बाबा दाखवते तुम्हाला, ते ह्या व्हिडिओत दिसेल की नाही माहित नाही. हे बघ, ही जी बाजू आहे ना ती अर्धी खाली आली, म्हणजे ती बाजू आहे ती पूर्ण खाली आली, इकडचं खालचं पण पडलं. पावसात भीती वाटते, कसं सगळं पाणी साचतं ना पावसाचं, ते सगळं पाणी पाझरून ते सगळं सिमेंट निघतं आता. त्या बाजूला कमी आहे आता, त्या बाजूला घेतणार आहे ना त्या बाजूला कमी आहे, पण इकडे भरपूर आहे. कधी कधी पडतं ते, जसं पावसामध्ये जेव्हा पाणी हे होतं ना तसं ते पडतं, वजन त्याला लोड सहन होत नाही पाणी, पाणी आतमध्ये जाऊन जाऊन ते पडतं. ते रिलॅक्समध्ये बसलोय, सगळी कामं झाली आमची. आज पण टिप्स संदर्भात व्हिडिओ टाकायचा होता, म्हणजे बनवायचा होता, पण नाही शक्य झालं, कारण कामातून पण कामं भरपूर होती आणि एकटीला म्हटलं ते सगळं पटापट करायचं असलं का मग खूप कंटाळा येतो. नेक्स्ट वेळ कधीतरी मी दाखवेन ती प्लॅस्टिकची बादली आहे ना, ती मी कशा प्रकारे क्लीन करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ए वैभव बस इथं बस. हे बघ छोटीशी बाग माझी, तिकडे कपडे टाकलेत वाळत, हे सगळं हिरवं हिरवं दिसतंय. मागच्या बाजूला पण छान आहे त्यांचं. इकडे एवढी झाडं नाही आहेत, पण त्या बाजूला भरपूर झाडं आहेत. बघा मला दिसत असतील, ते दुसऱ्यांचे झाड आहेत. इकडे कुठं गेले, अजिबात ऐकत नाही. ए कशाला पानं तोडते, इकडे नको तोडू पानं, पानं तोडू नको वैभवी, इकडे लवकर लवकर ये. अजिबात ऐकायला मागत नाही पोरगी. ये इथे बस, ये इथं खेळ. ते फक्त जेवणच करायचं बाकी आहे आणि कपडे आता थोड्या वेळाने घेते आतमध्ये, कारण रात्रीचे कपडे बाहेर नसतात ठेवायचे कपडे रात्रीचे, त्यामुळं थोडेफार जर पाणी येते गळलं का मी आतमध्ये घेते कपडे. कसं घरामध्ये चिखल होतं मग ओलं ओलं कपडे असल्यावर. घरातलं सगळं झालं काम, कचरा वगैरे काढून जरा बाहेर हे बघ, हाय हो कचरा केला आणि सगळं हे केले, वाकून काढ कचरा. हे बघ रूमला सकाळी पाणी मारलेलं आणि त्या दादाने वरती पण कलर मारला आहे बघा. आता खूप छान दिसतं ना कलर. कलरचा वास खूप छान आहे. असं ह्याच्यामध्ये बघितलं ना तर फिकट वाटतो कलर, आणि याच्यामध्ये असा व्हिडिओमध्ये दाखवला ना का खूप डार्क वाटतोय बघा. मला इथं आता डिझाईनचं मागवायचं आहे फ्लिपकार्टमधून स्टिकर. हे बघा वरती किती भारी वाटतं. हे इकडे पाणी मारायचं आहे. ते सकाळचं पाणी तिकडे जातं, इकडे पाणी मारलेलं आहे ना ते तिकडे जातं सगळं पाणी. ते या सगळं कलर पडला जाईल ना कलर. चल चल चल. खूप स्वच्छ झाल्यावर खूप छान दिसेल रूम. आता जरा हे दिसतंय, खाली स्वच्छ झालं ना सगळं का खूप छान दिसेल. हे बघ असा दिसतो लुक घराचं. अजून सामान वगैरे बसलं ना तर अजून छान दिसेल. हे ठेवते, चल इकडं. हे बघा कालच साफसफाई केली सगळी, सगळं कचरा वगैरे काढला. तर इथलं ती माती आहे ती सगळं उचलायचे, नाही तर पावसात आहे ना पूर्ण गवतं उठतात. ते कपाट आहे ते कपाट मोडून टाकायचं आहे. तिकडं त्या काकाने झाडं तोडले ना, ती झाडं तिथंच टाकलेत. आता पानं वाळले का त्याच्यातले लाकडं काढून ना बाजूला ठेवायचे, कारण आणि कचरा जाळून टाकायचा, म्हणजे कसं पावसात घाण होणार नाही. आणि कसं पातेरा वगैरे असला ना, ए इकडे पातेरा वगैरे असला ना तर पाण्याने कुजला जातो आणि मग मच्छर भरपूर होतात. हे बघा इथं कचरा जाळला का. चल हाय, अजिबात भीती वाटत नाहीये. घर बाळ कुठं लांब आहे, तिकडं घर आहे आणि इकडं आली. चल चल ये लवकर लवकर ये, चल ये लवकर. ते तिकडचे पण सगळे साफसफाई झाले, फक्त ते लाकडं बाजूला काढून फक्त ते जाळायचं. काल इकडून पण थोडा कचरा वगैरे काढला. इथं असं करून टाकायचं आहे की घरासमोर पाणी थांबणार नाही असं करायचं. म्हणजे इकडून खूप वाहतं पाणी असते ह्या बाजूने, ते पाणी असंच जाईल असं करायचं. ये इकडे ये इकडं. हे बघा शेगलाला आहे ना परत हे यायला लागलं, काय म्हणतात, नवीन शेवगा उठायला लागला. ते बघा ते तुम्हाला नीट दिसत नाहीये. हे बघा, हा बघा आता दिसत. हे बघा इथं नवीन शेवगा आलं. जास्त नाही, थोड्याच आहेत, एवढ्याच आहेत, ह्याच फांदीला आहेत, बाकी कुठे नाही दिसत एवढं, बाकी सगळं वाळलंय. हे बघा. ये चल चल या, मी चालले, तू राह इथं. ऐकायला मागत नाही पोरगी. ये लवकर इकडं, इकडे लवकर. हा ये लवकर लवकर ये. तुला थोडी पण भीती नाही वाटत बिना चपलाची जाते तिकडं? हा काच आहे तिकडे, ये लवकर. चांगल्यासाठी म्हणते मी तुला, ये लवकर. बघ इथे खाली पण आल्या शेवगा, हे बघा कवळ्या कवळ्यात अजून. हे या, चल या. अजिबात घाबरत नाही पर मला भीती वाटते बिना चपलाची जायला. आता हे लाकडं आहे, ते लाकडं पण आम्हाला हे करायला लागणार आहेत, काय म्हणतात, एकत्र करून त्याच्यावरती प्लॅस्टिक टाकायला लागणार आहे, जेणेकरून नंतर उपयोगी पडेल. ते पण लाकडं एकत्र गोळा करायचं आणि प्लॅस्टिक टाकायचं आहे, कसं नंतर जाळायला होतात. हे बघा इथे कपडे बघा व्यवस्थित वाळले गेलेत. आता थोड्या वेळानं काढते कपडे. चल ये ये, तोंडात घालती, ये पटकन, चल ये पटकन. अगं तुला काय भीती भीती आहे की नाही? चल ये या, चल. अय अगं काच आहे ती, टाक टाकून द्या ग. अजिबात भीती वाटत नाहीये. हाय हं? तुझ्या उंचीच्या वरती येते. हाय कुठं उभी आहे तू? अजिबात ऐकायला मागत नाही पोरगी. तिकडे जाते अक्षरशः, तिकडे काय कचरा जाळते ना त्याचे, असं हे आहे काय म्हणतात गडगा म्हणजे बांध आहे, आणि त्याच्या तिकडे चढून जाते. तिथं काचा वगैरे कचरा वगैरे सगळा टाकलेला आणि बिना चप्पल घालून जाते अशीच, अजिबात घाबरत नाही. खाल्ला थोडाफार फटाका, किती वरडायचं, अजिबात ऐकायला मागत नाही वरडून वरडून, मग थोडाफार खायच लागतो फटाका. वैभवी माझ्यासमोर राहा, माझ्यासमोर खेळ, इथं जायचं नाही. गाव साईडला ना भीती वाटते ॲक्च्युली, बाहेर म्हणजे शहरात कसं गार्डन वगैरे लांब लांब खेळलं तरी काय वाटत नाही, पण इथं कसं दगड धोंडे आहेत, सापं वगैरे असतात, भीती वाटते, बारीक बारीक सापं बसलेले असतात. तो वाजले किती, साडेपाच वाजले आता, सहा वाजता ते कपडे आणते काढून, वाळलेत कपडे. आता जेवण बनवायचं आहे, आता काय जेवण बनवू काय कळतच नाही आहे, साधं जेवण बनवते. हे बघा हे वरती आहे ना, त्या दिवशी मिस्टरांनी घातलं पत्रा होता, म्हणजे फाटलेला पत्रा होता, पावसात कसं पाणी येऊ शकतं ना आतमध्ये, म्हणून हे केलं तेव्हा. हे बघा वरतून असं दिसतं, ते कसलं आहे माहिती आहे, हे जे कपाट आहे ना त्याचं प्लावडचं जे वरचं असते ना लावतात, हे बघा खालून असं हे केलंय, पट्ट्या लावल्यात, म्हणजे खिळे मारलेत. हे बघा एकदम व्यवस्थित मारले. हे बघा अशी एक पट्टी, इथं पट्टी नव्हती, इथं पट्टी मारले बघा अशी, फक्त पत्रा होता. हे बघा छान दिसतं ना आता, आणि हे खराब होत नाही, एकदम प्लॅस्टिकसारखं वरती असते, पाणी जरी पडलं तरी पाणी खाली येऊन पडू शकतं, म्हणजे आतमध्ये पाणी नाही येऊ शकत असं बांधल्यावर. छान वाटतं ना. हे बघा वैभव काय अजिबात ऐकायला मागत नाहीये. ये इकडे इकडे ये लवकर.
बाहेर म्हटलं बसावं कसलं, अजिबात बाहेर बसून देत नाही. रिलॅक्समध्ये म्हटलं की आत गरम होतंय आतमध्ये घरामध्ये, म्हटलं थोडं बसावं बाहेर, कसलं पोरगी अजिबात बसून देत नाही बाहेर. इथं खेळ, माझ्यासमोर खेळ, माझ्यासमोर खेळ, खेळ, ये लवकर इकडे. बाहेर सोडलं का तिला असं वाटतं की काय करू नये काय नाही. बघ ते कपाट पण चांगलं आहे, उपयुक्त आहे. ते वैभव आहे ना त्याच्या मागे जे निळं कपाट दिसतंय ते, त्याच्यामध्ये अजून अशा फळ्या टाकायच्यात आतून, हे दरवाजे आहेत बाहेरचे, तर त्याच्यामध्ये पण सामान राहू शकतं. तर आमचं जर जागा ॲडजस्ट झाला आम्हाला घरामध्ये तर ते पण आम्ही घेतणार आहे. जर नाही जमलं तर मग बघू कोणाला तरी देऊ. ते जेव्हा मालकाने म्हणजे जेव्हा त्यांचं जे सामान होतं ना त्या रूमचं ते सगळं काढलं तेव्हा ते त्यांना नको हवं होतं कपाट. म्हणजे लाकडी आहे पण मजबूत आहे, ते लाकूड खूप मजबूत आहे. तर बघू जर जागा झालीच आतमध्ये सगळं ॲडजस्ट करून तर ठीक आहे, घेऊ, नाही तर मग कुणाला तरी द्यावं लागेल. तरी भरपूर सामान आहे आतमध्ये, म्हणजे नाही म्हटलं तरी आता भांड्यांची मांडणी लावायची कपाटाला, कपाट ह्याच रूममध्ये बसू, दोनच रूम आहेत, कपाट ह्या रूममध्ये बसलं एका बाजूला, तर मग आतमध्ये आतमध्ये ह्याचा आता मी आम्ही राहतोय ना त्याचा किचन रूम जरा मोठा आहे आणि हा जो किचन रूम आहे ना तो जरा छोटा आहे ह्याच्यापेक्षा, आम्ही आता राहतोय तो. तर त्याच्यामध्ये भांड्यांची मांडणी पण बसवायची आहे आणि एका बाजूला जो लोखंडी रॅक आहे ना तो पण बसवायचा. <laughs> त्यालाच खूप जागा जाणार आहे असं वाटतं. म्हणजे बाकीचं काय सामान आहे जे लागणारं सामान ते मी त्या लोखंडाच्या रॅकवरच बसवणार आहे, म्हणजे जास्त पसार नाही दिसला पाहिजे. आणि वरती फळी ठेवण्यासाठी, लाकडी फळी ठेवण्यासाठी पण असं ते आहे असं, म्हणजे ते लाकडाचं, पण ते आहे ना जरा असं वाकडं झालं तर भीती वाटते. बघू एक फळी लावायला सांगते मिस्टरांना, जर लागली तर, नाही तर मग नको फळी लावायला. जे काय सामान गरजेचं आहे तेच मी ठेवणार आहे, बाकीचं सामान आहे ते मी हे करणार आहे, फेकणार आहे. म्हणजे जास्त काय आमच्याकडे एवढं पण सामान नाही आहे, कमीच आहे, पण जागा खूप छोटी आहे. तर त्याला आता पावसाच्या आत होतंय लवकर. आणि आज लाईट पण ते कनेक्शन लावून गेलं, म्हणजे काल पण गेले, काल ते लाईटीचं पोलाचं कनेक्शन त्याने केलं, म्हणजे ते पोलावर चढून तो वायरमॅनने वायर जी असते ती कनेक्ट केली. त्यानंतर सकाळी तो पोरगा आलेला, त्यांनी इथं वायर कनेक्ट करून घरामध्ये जे लाईटीचं हे असे कनेक्शन ते कनेक्ट केलं. फक्त आता इथे मीटर बसवायचं आहे. मीटर कसला बसवायचा आहे, जो रिडिंग घेतो ना वायरमॅन जो येतो तो रिडिंग घेतो, ती रिडिंग बस ते बसवायचं. बाकीचं सगळं ब बसवून झालं. बघू आता ते कधी बसवतोय. झालं बहुतेक काम आता. ते ते दादा आलेत की आता ते वरचा कलर फक्त राहिलेला व्हाईट कलर मारायचा वरचा, म्हणजे सिलिंगचा तो मारून झाला. आता अजून दरवाजाला मारायचा आहे, कारण दरवाजाचा खूप खराब झाला आहे कलर, त्याच्यामुळे दरवाजाला पण मारायचा आणि त्या दोन खिडक्या त्यांना पण मारून घ्यायचा आहे. मग बाकीचं जे काय माझी साफसफाई असेल तरी मग त्यांचं सगळं कलर वगैरे मारून झाल्याच्या नंतर मग माझी काय साफसफाई असेल रूमची ती करायची आहे मला. आणि भरपूर इतकं कलर पडला आता खाली, काय माहीत आता जातोय की नाही, नाही तर मग पाणी मारायला लागणार. ते आता लाल जे कोबा मारलाय त्याच्यावर तो व्हाईट कलर मारला ना, तो आता थोडा थोडा पडलाय खाली, तर विचित्र दिसतं. बघू आता त्यांना विचारते की बाबा हा कलर जाईल ना पाण्याने, बघू विचारते. आता आले पावणे सहा वाजलेत, आता मी कपडे काढून घेते. की मॅडम बघा अजिबात ऐकायला मागत नाही. ते एक नशीब माझी कामं होस तर झोपली ती, नाहीतर मग काय होतं, तिकडे काम करायला गेले, खूप मागे बॅक साईडला आहे, बघितलं असेल टाकी तिकडे, मग तिकडे काम करायला गेले काही आतमध्ये असले ना कधी कधी मला आवाज येत नाही काम करताना. आता इकडे मा इकडे काय लगेच आवाज येईल, इकडे घराच्या बॅक साईडलाच म्हणजे जवळच पाण्याचं हे आहे, म्हणजे तिथं काम करते आणि खिडकी पण आहे, जरी उठले नाही उठले तर मी त्या खिडकीतून बघू शकते. कशाला आणले ती, कशाला आणले, का आणले ती फरशी, हा का आणले ग? खेळते एकटे एकटीच खेळते. आणि हिला मी अजून खेळणी पण नाही घेतली, खेळणी अजिबात ठेवत नाही, <laughs> टाकून देते इकडे तिकडे. पहिलं आता तर बरी आहे, आधी काहीच ठेवायची ना, आधी ते बावले असायच्या प्लॅस्टिकच्या बाव. गप ना बायको, बोलते ना मी, गप जरा, गप ना. आधी प्लॅस्टिकच्या बावल्या असायच्या ना, ते मुंडी वेगळी हात वेगळा असतो त्यांचा जॉईन केलेला, ते आणायचे तर सगळं बाहेर फेकून टाकायचं. म्हणून आता साम काहीच आणणार नाही तिला खेळणे वगैरे, फक्त काय असेल ते ह्याचीच कापडाची ती कापसाची असतात ना तीच बावळी घेतली, दोन तीन बावले आहेत, बाकी भांडी वगैरे काहीच घेतलेत नाही, कारण सगळं आहे ते बाहेर फेकून टाकते. जेव्हा कळेल तिला तेव्हा मी म्हणते सामान घ्यायचं. बाकीची पोरं कशी खेळतात खेळण्याने, हिचं तसं नाही, थोडाफार खेळणार आणि बाहेर फेकून देणार असं आहे. ते एकटे एकटे खेळते. बघ कशी बसले. हाय. <laughs> आम्हाला खेळ खेळण्याच्या नादात लागलं ना कुठं तरी काय फरक नाही पडत. मग नंतर रात्री संध्याकाळी मम्मीला दाखवायचं, मम्मा इथं लागले तिथं लागले. आता ती फळ फळी हे आणलंय फरशी, चिनी मातीची असते नाही, अजिबात ऐकायला मागत नाही.
तर स्वयंपाक झाला माझा आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, जास्त बनवत नाही कारण व्हिडिओ खूप लॉंग झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.